नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आम्ही काढत असलेल्या Akkalkot Swami Darshan मासिकाचं ब्रीदवाक्य असं आहे, स्वामी दर्शन जेथे आनंद सुख तेथे. जे जे आपल्याला ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे. म्हणून ह्या Akkalkot Swami Darshan व्हिडिओद्वारे आम्ही चांगले विचार सांगण्याचा प्रयत्न करतो, अनेक उदाहरणं देण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून ज्या व्यक्ती दुःखी आहेत त्यांना सहज मार्ग प्राप्त व्हावा. लोकांना महागडा, खोटा, बनवा बनवीचा आणि फसवा मार्ग आवडतो, पण तो शॉर्टकट आहे. काही क्षणापुरतं बरं वाटतं, पण त्याचा उपयोग काही होत नाही. आता जे मी सांगणार आहे ते मी एका प्रवचनात ऐकलं. सगळेजण हल्ली व्हॉट्सअप पाहतात, यूट्यूब पाहतात, परंतु जे ऐकायला पाहिजे ते ऐकत नाहीत, नको ते पाहत बसतात. त्यामुळं त्यांना एवढा मोठा सुखाचा परीस आपल्या मोबाईलच्या मोबाईलच्या माध्यमातून जवळ असूनसुद्धा आपल्या जीवनाचं सोनं करून घेता येत नाही. तर एक गाव असतं आणि त्या गावामध्ये एक मोठं तळं असतं. काही दिवसानंतर अचानक त्या तळ्यातून दुर्गंधी येऊ लागते आणि योगायोगाने त्या गावामध्ये एक महंत दौरा करत फिरत असताना त्या गावामध्ये येतात आणि गावातील काही लोक त्या महंतांकडे येतात आणि म्हणतात, महाराज, आमच्या गावामध्ये एक तळं आहे, पण पाणी कमी झाले आणि त्याबरोबर दुर्गंधीसुद्धा त्या पाण्यातून येऊ लागलेली आहे, तेव्हा काही उपाय आहे का? तेव्हा ते महाराज सांगतात, काही काळजी करू नका, माझ्याकडे थोडं गंगाजल आहे, ते थोडं गंगाजल तुम्ही घेऊन जावा आणि त्या तळ्यामध्ये ओता. त्याप्रमाणे गंगाजल ओतलं जातं, परंतु त्याचा उपयोग होत नाही. परत लोकं त्या महंतांकडे येतात आणि म्हणतात, महाराज गंगाजल ओतलं, काही उपयोग नाही. दुसऱ्या दिवशी महाराज सांगतात की तुम्ही थोडा देवधर्म करा, तुम्ही सामुदायिक नामस्मरण करा, स्वामी पारायण करा. तसं एक दोन दिवस करतात, त्याचाही काही उपयोग होत नाही. त्यानंतर ते महंत म्हणतात की माझ्याकडं सुवासिक म्हणजे ते अत्तरासारखं एक सुवासिक जल आहे, द्रव्य आहे, ते तुम्हाला देतो, ते तुम्ही पाण्यामध्ये ओता, काहीतरी मार्ग निघेल. तोही प्रयत्न करतात. अनेक प्रयत्न केल्यासुद्धा यश मिळत नाही आणि ती दुर्गंधी वाढतच जाते. तेव्हा ते महंत स्वतः तिथं जाण्याचा निर्णय घेतात आणि गावातील लोकांबरोबर त्या तळ्याच्या काठी जातात. तेव्हा तिथली परिस्थिती पाहून ते महंत म्हणतात, अरे तिथं तर एक कुत्रं मरून पडले, त्याची पिल्लं पण तिथं मरून पडलेली आहेत, ती तुम्ही का काढली नाहीत? तेव्हा गावातील लोकं म्हणतात की तुम्ही आम्हाला इतर उपाय सांगितले, परंतु कुत्री मेलेली आहे, त्याची पिल्ले मेलेली आहेत, ते तुम्ही आम्हाला काढण्यास सांगितलेले नाही.
सांगायचं तात्पर्य असं की सगळं काही त्या महंतांनी सांगण्याची गरज नाही. मुळातच त्या लोकांनी महंतांना सांगितलं नाही की तिथं कुत्र्याची पिल्लं आणि कुत्रं मरून पडलेलं आहे. त्यांनी फक्त दुर्गंधी सांगितली. त्याच्यावर महंतांनी उपाय सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याला यश आलं नाही. पण ज्यावेळी ही लोकं इतर प्रयत्न करत होते तेव्हा त्यांनी जर ही कल्पना दिली असती महंतांना, तर त्यांनी एका क्षणात सांगितलं असतं की ते कुत्र्याचं पिल्लू आणि मेलेली कुत्री बाजूला काढा. आपण जे सांगायचं ते आपण देवाला सांगत नाही, आपण खोटं नाटं देवाला सांगतो. ज्यांना सल्ला विचारायला जातो त्यांनासुद्धा आपण खोटं सांगतो. आणि हे सर्वत्र घडत आहे आणि इथून पुढे घडणार आहे. आपल्याला एक अहंकार झाला आहे, आपण आपल्यातले षडरिपू अजिबात काढत नाही आणि जे घडत आहे ते आपल्या षडरिपूमुळेच सर्व काही घडत आहे. आपल्या दुःख आपल्यामुळेच येते. मागे मी उदाहरण दिलं होतं, मातीमध्ये पाणी पडलं चिखल होतो आणि तो चिखल अंगावर पडला तर पुन्हा पाणीच वापरावं लागतं. तुम्हाला जे दुःख होते, तुम्हाला जे संकट आहे ते आपण आपल्या स्वभावामुळे निर्मित केलेलं आहे, त्याला दुसरा उपाय नाही. तुम्ही ज्या दिवशी षडरिपू सोडून देताल तुमच्या समोर कोणतीही समस्या उभी राहणार नाही. आणि ही समस्या उभी राहू नये म्हणून तर आपण जीवनामध्ये चांगलं वाचणं, चांगलं राहणं, चांगलं बोलणं. आज व्हॉट्सअप आणि यूट्यूबमध्ये किती चांगली सुंदर प्रवचन आणि कीर्तने आहेत, पण ऐकण्याचं प्रमाण फार लोकांचं कमी आहे. प्रत्येकाने जरी एक ठरवलं की आपल्या शरीरामध्ये जे सहा षडरिपू आहेत, राग, लोभ, मद, मोह, मत्सर, हे आपण पाण्यात सोडून दिले किंवा आपल्या जीवनातून काढून टाकले, सर्व काही क्लिअर होईल, सर्व काही क्लीन होईल, सर्व काही स्वच्छ होईल. तुमच्याजवळ राग येणार नाही, लोभ होणार नाही, मत्सर वाटणार नाही आणि त्याच्यामुळे होणारे जे वादविवाद आणि भांडण आहेत त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. तुम्ही प्रश्न उपस्थित करता, सल्ला घेता, देवाकडे जाता, खर्च करता, मग ते तुम्हाला महागडे विधी सांगतात, अमुक करा तमुक करा. मुळात ते सांगण्याचा त्यांना अधिकार नाही. तुमचे पैसे संपतात, पैसा खर्च होतो, तोपर्यंत वेळ वाढत जातो, समस्याची गुंतागुंत वाढत जाते, आरोग्यावर परिणाम होतो आणि सर्व शेवटी शून्य. त्यापेक्षा तुमचं अज्ञान आहे ते अज्ञान मुळात काढून टाका. मी पाहतो पिठापूरला सुद्धा आमचा सत्संग चालू असताना किंवा मी तिथं असताना अनेक समस्याग्रस्त लोक येतात, काही खाजगीरित्या बोलतात, काही सर्वसाधारण चार लोकात बोलतात. तेव्हा जाणवतं की जे दुःख आहे ते केवळ अज्ञानामुळं दुःख आहे. फार अज्ञान आहे आपल्यात. आपल्यामध्ये चांगले सुशिक्षित लोकांच्यामध्ये सुद्धा अज्ञानाने एवढा घोळ घातलेला आहे आणि त्या अज्ञानातून बाहेर पडणं फार अवघड आहे. मनात आणलं तर क्षणामध्ये आपण अज्ञान असताना ज्ञानी होऊ शकतो, पण लोकांना वाचायला नको चांगलं, चांगल्या लोकात जायला नको, चांगले सत्संग करायला नको. जर सत्संग असतील तर तिथं जाऊन उपस्थिती द्यायला नको. सगळं काही आयतं पाहिजे. आणि जोपर्यंत तुमच्या मनातील अज्ञान दूर होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा त्रास होणारच. ज्या दिवशी तुम्ही अज्ञान सोडताल, सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य तुमच्या जवळ येईल. ते तुमच्या जवळ आहे, पण अज्ञानाची भिंत असल्यामुळं ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. अज्ञान सोडा, चांगलं वाचा, चांगलं बोला, चांगल्या लोकात मिसळा. आपल्या <clears throat> गल्लीमध्ये, आपल्या अपार्टमेंटमध्ये, आपल्या सत आपल्या तुमच्या एखाद्या म्हणतात ना की तुमचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये चांगल्या लोकांना बोलवा, किंवा कोणाला जर बोलवायचं नसेल तर हे यूट्यूबचे जे कार्यक्रम आहेत प्रवचन कीर्तनाचे पंधरा वीस मिनिटाचे ते ऐका. पण जोपर्यंत तुम्ही हे असं करणार नाही तोपर्यंत तुमचे अज्ञान दूर होणार नाही आणि तुम्ही कायम <clears throat> अज्ञानामध्ये राहताल. आणि अज्ञानामध्ये राहिल्यानंतर मग हे राग, लोभ, मद, मोह, मत्सर तुम्हाला त्रास देणार. तो त्रास होऊ नये म्हणून प्रत्येकाने विचार करावा की आपण आजपासून अज्ञानापासून लांब जाऊ किंवा या अज्ञान फेकून देऊ किंवा या अज्ञानाच्या आपण ज्या गादीवर बसलेलो आहोत तिथून आपण बाहेर पडू. तुमचा संकल्प केला तो संकल्प पूर्ण होऊ शकतो, पण तुम्हाला संकल्प करायचा नाही, तुम्हाला फक्त देवाला दोष द्यायचा. आणि तर तुम्हाला चांगलं जीवन जगायचं नसेल, केवळ रडत बसायचं असेल, लढायचं नसेल तर तुमचं तुमच्याबरोबर. अज्ञानामुळे तुम्ही दुःखी आहात त्यात काडी मात्र शंका नाही, कारण लोक ज्या समस्या सांगतात त्या खरोखर दोन मिनटात सुटण्यासारख्या आहेत. पण जोपर्यंत हे षडरिपू तुम्हाला त्रास देतात तोपर्यंत तुम्ही त्यात गुंतून राहणार. या षडरिपातून तुम्ही मुक्त होण्यासाठी तुम्हाला ज्ञानप्राप्ती होणं महत्त्वाचं आहे. आणि ज्ञानप्राप्ती म्हणजे तुम्ही अज्ञानातून बाजूला व्हायला पाहिजे. शेवटी तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात, तुम्ही तुमच्यासाठीच चांगलं करू शकता. लोकांना वेळ नाही, लोक तुमच्यासाठी काही करू शकत नाही, आव आणतील, तुमचा पैसा जाईल, पण तुमचं तुमच्यासाठीच आहे. तुम्ही बदला, जग बदलेल. तुम्ही बदला, तुमच्या जीवनाला दिशा द्या. तुमच्या जीवनाला एकदा दिशा चांगली मिळाली की तुम्ही तुमच्या जीवनात आता सध्या ज्या दशेमध्ये आहात त्या दशेतून तुम्ही बाहेर पडाल. एकदा जीवनाला दिशा द्या आणि ज्ञानप्राप्ती करून तो मार्ग चालू लागा. तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान आणि आनंद, त्याचबरोबर आरोग्य प्राप्त होईल. नमस्कार.